नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
जिल्हा क्रीडा संकुलाची झाली आहे दुरावस्था,बॅडमिंटन कोर्ट बरोबर आता जलतरण तलावही बंद. शिवसेना उबाठा गट आक्रमक, स्विमिंग टँकमध्ये उतरून करणार शिवसेना स्टाईलनं आंदोलन. सांगली जिल्हा क्रीडा संकुलाची दुरावस्था झाली असून शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आंदोलनाची भूमिका घेतली आहे. क्रीडा संकुल येथील बॅडमिंटन कोर्ट तसेच जलतरण तलाव इथं आठ दिवसांमध्ये तात्काळ सुरू करून खेळाडूंचं नुकसान टाळावे, नाहीतर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं आज सांगली जिल्हा क्रीडा अधिकारी यांची भेट घेतली. मिरज सांगली रस्त्यावरील जिल्हा क्रीडा संकुलाची दुरावस्था झाली आहे. कोरोना कालावधीत बॅडमिंटन कोर्टच्या इमारतीमध्ये शासकीय कोविड सेंटर सुरू करण्यात आले होते. त्याचे साहित्य अद्याप त्या ठिकाणी असल्यानं गेले पाच वर्ष झालं बॅडमिंटन कोर्ट बंद अवस्थेत आहे, तर तीन महिन्यापासून जलतरण तलावही बंद पडलाय. तलावाच्या भिंती पडल्या असून जलतरण तलावामध्ये कचरा साचलाय. त्यामुळे खेळाडूंना पर्यायी व्यवस्था नसल्यानं सांगली जिल्ह्यातील जलतरणपटू तसेच बॅडमिंटनपटू यांच्या खेळावर परिणाम होत आहे. त्याचबरोबर क्रीडा संकुलाच्या उत्पन्नाचा मार्ग बंद झाल्यानं शासनाचं आर्थिक नुकसान होत आहे. तीन वर्षासाठी जलतरण तलावाचा ठेका देवा स्विमिंग इन्स्टिट्यूट हरियाणा यांना देण्यात आलाय. ठेकेदार कुलूप लावून गायब झाल्यानं ऐन उन्हाळ्यात उत्पन्नाचा मार्ग बंद झालाय. आठ दिवसामध्ये तालुका क्रीडा संकुलमधील खेळाचे सर्व विभाग तात्काळ सुरू करण्यात यावेत, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा चंद्रकांत मैगुरे यांनी दिलाय.
जिल्हा संकुल क्रीडा विभागाची पाहणी केली असता बॅडमिंटन विभाग असू दे, जलतरण विभाग असू दे, अनेक विभाग या के- स्पोर्ट्सचे इथे आहेत, परंतु ते चालू नाही आहेत. प्रत्यक्षात सगळे बंद पडलेले आहेत. जसं बॅडमिंटनचा जो विभाग आहे त्यामध्ये कोविडचं किती वर्ष झालं तिथं सामान पडून सुद्धा ते अजूनपर्यंत तसंच पडलेलं आहे. कोविड सेंटर संपलेलं आहे, परंतु अजून देखील ते बॅडमिंटनचं बॅडमिंटनच्या विभागामधनं कोविडचं सामान काढलेलं नाही. कारण या विभागामध्ये स्विमिंग आहे. स्विमिंगचं जर जशी अशी परिस्थिती झालेली आहे, गेले तीन महिने झालं ती स्विमिंग बंद आहे. आज उन्हाळ्यात काय परिस्थिती आहे लोकांना माहीत आहे, परंतु तिथं एखादं स्विमिंगला जायचं म्हटलं की अत्यंत वाईट अवस्था आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे एक मागणी करतोय, लवकरात लवकर या विभागामधील सर्व जर स्पोर्ट्सचे सगळे खेळ जर चालू जर नाही झाले तर आम्ही स्विमिंगमध्ये शिवसेनेच्या स्टाईलने उड्या मारून आंदोलन करून त्यांचा जाहीर निषेध करणार आहे. आणि जिल्हाधिकारी साहेब यांना एक विनंती आहे, लवकरात लवकर इथं जेवढे पण आपले स्पोर्ट्सचे बॅडमिंटनचा विभाग असू दे, स्विमिंगचा विभाग असू दे, तर जे अनेक विभाग आहेत ते सगळे जर चालू जर नाही झाले तर शिवसेनेच्या स्टाईलनं त्यांना उत्तर दिलं जाईल.